नमस्कार, जय हिंद, जय भारत. मी सौ मंजुषा सचिन गायकवाड, अखिल भारतीय परिवार पार्टीची रामटेक लोकसभेची उमेदवार. माझं चिन्ह कॅटली हे आहे आणि आम्ही मागच्या गेल्या 2 वर्षापासून निशुल्क कर्जमुक्त भारत अभियान चालवत आहोत. त्या अभियानामध्ये आम्ही प्रत्येक महिन्याला जे करोना, लॉकडाऊन, GSTमुळं ज्या लोकांचे व्यापार बंद झाल्या, नोकऱ्या गेल्या, अशा लोकांचं समर्थन करतो. आमचं स्लोगन आहे, कर्जामुक्ती लाना है, जनता को बचाना है. मागच्या 2 वर्षापासून सरकारला आम्ही प्रत्येक प्रकारे विनवण्या केल्या की साधारण लोकांचं कर्ज माफ करा, पण सरकारने त्याकडे लक्ष दिलेलं नाही. मागच्या 12 मार्चला दिल्लीच्या सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही PIL दाखल केली की जसं जसा तुम्ही मोठ्या मोठ्या उद्योगपत्यांचं कर्ज माफ करता, त्याच नियमाने साधारण लोकांचं पण कर्ज माफ करायला पाहिजे. पण त्याचा पण काही फायदा झाला नाही. आपले जे खासदार आहेत रामटेक लोकसभेचे होते माजी आजी जे कृपाल तुमाने होते, हे यांनासुद्धा आम्ही आपला पाठवलं आहे की असा असा अभियान निशुल्क सुरू आहे पूर्ण देशामध्ये, ते तुम्ही रामटेक लोकसभेचे खासदार या नात्याने संसदेमध्ये मुद्दा मांडा की आमच्या क्षेत्रातील जनता ही कर्जानं त्रासलेली आहे, त्यांचं कर्ज माफ करावा किंवा हे संसदेमध्ये तरी मांडावा. पण आपल्या जे खासदार आहेत कृपाल तुमाने यांनी अजूनपर्यंत तो मुद्दा मांडलेला नाही. त्यांनाच नाही तर देशातील जेवढे पण पूर्ण खासदार आहेत त्या सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे की असं अभियान आहे आणि तुम्ही मुद्दा मांडा, पण त्यांनी काही मांडलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं की माझी जिम्मेदारी आहे की माझ्या लोकसभा क्षेत्रातील जितके पण लोक आहेत कर्जाने त्रासलेल्या, त्या सगळ्या लोकांचं कर्ज माफ व्हावं. त्यासाठी मी या मैदानामध्ये उतरले आहे. रामटेक लोकसभेची अधिकृत उमेदवार आहे, अखिल भारतीय परिवार पार्टीची उमेदवार आहे आणि माझा बौद्ध चिन्ह आहे कॅटली. या कॅटली चिन्हावरील बटन दाबून मला विजयी करा, जेणेकरून मी रामटेक लोकसभेमध्ये असणाऱ्या प्रत्येक वोटर्सची मदत करून त्यांचा मुद्दा संसदेमध्ये मांडू शकली पाहिजे आणि त्यांचं कर्जमाफ करू शकली पाहिजे. आम्हाला कर्जमाफ करायचंच नाही तर संपूर्ण कर्जमुक्ती करायची आहे. त्यानंतर जे जे माझ्या लोकसभेमधले किंवा देशामध्ये जे पण काही समस्या आहेत, बेरोजगारी आहे, कर्जबाजारी आहे, शेतकऱ्यांची आत्महत्या आहे, व्यापाऱ्यांची आत्महत्या आहे, या सगळ्या समस्या मी सोडवू शकेल आणि आपल्या लोकसभेतील लोकांची, जनतेची मदत केली पाहिजे. कारण की हे लोकसभा म्हणजे माझं दायित्व आहे की माझ्या लोकसभेमधले जे पण लोक आहेत त्यांना कुठलेही त्रास जर झाला, कुठलीही समस्या झाली तर ते मला हक्कानं माझे व्यक्ती, माझी ताई, आई म्हणून माझ्याकडे आली पाहिजे आणि त्यांनी समस्या मांडल्या पाहिजे. मी कारण की त्या जनतेची आज सेवा करण्यासाठीच म्हणजे माझं कर्तव्यच आहे. मी हे वचनबद्ध आहे. आमचं हे अखिल भारतीय परिवार पार्टीचा संकल्पपत्र आहे. यामध्ये नमूद केलेलं आहे की प्रत्येक त्या व्यक्तीचं मी कर्ज माफ करेल जो कर्जामध्ये त्रासलेला आहे. त्यामुळे लॉकडाऊन असो, करोना असो, GST यामुळे सर्वांना जो त्रास झाला आहे त्यांचं मी कर्ज माफ करू शकेल यासाठी. आणि एवढंच नाही तर जर मी समोर जाऊन खासदार झाली आणि तुमचे प्रश्न जर मांडलं नाही संसदेमध्ये तर मी स्वतः माझ्या पदाचा राजीनामा देईल. आणि मी द्यायच्या आधीच तुमच्यासारखे जे लोक आहेत रामटेक लोकसभेतील मतदाता जनता जनार्दन, त्यांनी मला येऊन स्वतः सांगेल की मॅडम तुम्ही हे असं चुकल्या किंवा ताई तुम्ही हे असं चुकला, मी त्यांचा शब्द मान्य करेल. आणि मी याच लोकांची सेवा करण्यासाठी उमेदवार म्हणून आहे. तर माझी रामटेक लोकसभेतील जनतेला विनंती आहे की येणाऱ्या 19 एप्रिलला जे लोकसभेचे इलेक्शन आहे त्यामध्ये कोणत्याही आमिषाला बळी न पडता तुमचं मत कर्जमुक्तीला द्या. कर्जमुक्ती आणूया, जनतेला वाचवूया. जय हिंद, जय भारत.